बीडमध्ये युवकाचा खून, आरोपींना अटकेसाठी रुग्णालयासमोर रस्ता रोको. बीड जिल्ह्यात वाढत्या खुनांच्या घटनांनी कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात गुरुवारी रात्री एका तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर संतप्त नातेवाईक आणि नागरिकांनी आज आरोपींना तात्काळ अटक व्हावी या मागणीसाठी रुग्णालयासमोर रस्ता रोको आंदोलन केले. पूर्णांक पंचवीस शतांश सप्टेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास पेठ बीडमधील यश देवेंद्र ढाका, वय बावीस, याचा किरकोळ वादातून साथीदारांनी खून केला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला जिल्हा रुग्णालयात आणले असता त्यापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेनंतर रुग्णालय परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली. पूर्णांक सव्वीस शतांश सप्टेंबर रोजी यशच्या मृतदेहावर शवविच्छेदन होणार होते. मात्र सर्व आरोपींना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी ठाम भूमिका नातेवाईकांनी घेतली. त्यामुळे रुग्णालय परिसरात तणाव निर्माण झाला होता. यावेळी नागरिकांनी पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत रस्ता रोको आंदोलन छेडले. परिणामी रुग्णालयासमोरील रस्ता काही काळ ठप्प झाला आणि वाहनांच्या रांगा लागल्या. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रयत्न वेगाने सुरू असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. सतत घडणाऱ्या खुनाच्या प्रकरणांमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांची कार्यक्षमता आणि कायद्याचे धाक यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
आलं गाडीला.